कोकणामध्ये भाजपचे राणे विरुद्ध शिवसेनेचे राणे असा संघर्ष पेटलाय की काय असा विचारलं जात आहे, कारण शिवसेनेचे कुडाळचे आमदार nilesh rane आणि त्यांचे सख्खे भाऊ असलेले मंत्री आणि भाजपचे नेते नितेश राणे या दोघांमधलं शाब्दिक युद्ध सुरू झालंय. नितेश राणे यांनी जपून बोलावं, आपण सभेत बोलल्याने नेमका कुणाचा फायदा करतो याचं भान असावं अशी समज आमदार nilesh rane यांनी आपल्या सख्ख्या भावाला दिलेली आहे. धाराशिवमधल्या जाहीर सभेमध्ये नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याच्या नंतर निलेश राणेंनी एक्स पोस्ट केली आणि या माध्यमातून आपल्या भावाला समज दिली आहे. तर या पोस्टमध्ये nilesh rane काय म्हणतात आपण बघूयात. नितेशनं जपून बोलावं, मी भेटल्यावरती बोलेनच, पण आपण बोलत असताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे असा सल्ला सुद्धा त्यांनी दिलाय. सभेत बोलणं सोपं आहे, आपल्या बोलण्यामुळे नेमका कुणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही याची आठवण सुद्धा nilesh rane यांनी नितेश राणे यांना करून दिली. तर शिवसेनेचे आमदार nilesh rane यांनी त्यांचे सख्खे भाऊ आणि मंत्री असणारे नितेश राणे यांना ही समज दिलेली आहे. धाराशिवमधला हा वाद आहे. धाराशिवमध्ये एका कार्यक्रमामध्ये त्यांनी हे भाषण केलेलं होतं आणि त्यावेळेला आपण बोलत असताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवायला हवं असा सल्ला आणि अशी समज nilesh rane यांनी आमदार नितेश राणे यांना दिलेली आहे. तर निलेश राणेंच्या ट्विटला आता नितेश राणे यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिल्याचं कळतंय. बोलत असताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवा असं म्हटलेलं होतं nilesh rane यांनी आणि आता नितेश राणे यांनी या संदर्भात उत्तर दिलेलं आहे. निलेशजी तुम्ही टॅक्स फ्री आहात असं नितेश राणे यांनी म्हटलंय. तर nilesh rane यांच्या ट्विटला आता नितेश राणे यांनी ही कॉमेंट केलेली आहे. निलेशजी तुम्ही टॅक्स फ्री आहात असं त्यांनी लिहिलेलं आहे. राणे बंधूंमधला हा पक्षीय संघर्ष पेटला आहे तो dharashiv जिल्हा नियोजन समितीच्या कामांच्या स्थगितीच्या मुद्द्यावरून. कुणी कितीही ताकद दाखवली, कसेही नाचले तरी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय हे लक्षात ठेवा असं वक्तव्य नितेश राणे यांनी मित्रपक्ष शिवसेनेला केलेलं होतं आणि शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक हे धाराशिवचे पालकमंत्री आहेत. भाजपच्या राणा जगजितसिंह पाटील यांच्या तक्रारीच्या नंतर प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीच्या कामांना स्थगिती देण्यात आली आहे. तिथे भाजप आणि शिवसेनेमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून सुप्त असा संघर्ष देखील सुरू आहे आणि याचवरून नितेश राणे यांनी शिवसेनेला उद्देशून बोचरी टीका केलेली होती.
की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.